नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे तूर बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये तुराचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज तुरीला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी आपण जर नवीन आला असाल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला रोजचे तुरीचा भाव बाजारभाव मिळत राहील. चला तर जाणून घेऊया आपल्या हातातले पहिली बाजार समिती. यवतमाळ आवक होती 29 क्विंटल, किमान दर मिळाला 7500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7602 रुपये, तर कमाल दर मिळाला 7705 रुपये. लातूर आवक होती 929 क्विंटल, किमान दर मिळाला 7170 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 8000 रुपये, तर कमाल दर मिळाला 8181 रुपये. सोलापूर आवक होती 221 क्विंटल, किमान दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7700 रुपये, तर कमाल दर मिळाला 8005 रुपये. जामखेड आवक होती 14 क्विंटल, किमान दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर कमाल दर मिळाला 7000 रुपये. मुरुम आवक होती 51 क्विंटल, किमान दर मिळाला 7710 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7822 रुपये, तर कमाल दर मिळाला 7960 रुपये. हिंगोली आवक होती 30 क्विंटल, किमान दर मिळाला 5050 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 5325 रुपये, तर कमाल दर मिळाला 5600 रुपये. कारंजा आवक होती 80 क्विंटल, किमान दर मिळाला 7400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 8550 रुपये, तर कमाल दर मिळाला 8800 रुपये. उदगीर आवक होती 275 क्विंटल, किमान दर मिळाला 8011 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 8346 रुपये, तर कमाल दर मिळाला 8682 रुपये. पैठण आवक होती 107 क्विंटल, किमान दर मिळाला 6300 रुपये.